शांततेने चालू होती, पण काही आमच्या मित्रांनी, आमच्या म्हणण्यासारखं तो आता राहिलेलं नाही, पण जे प्रश्न विचारायला पाहिजे होते आम्ही त्यांना सांगितलं होतं पहिल्यापासून की कारखाना सुरू झाल्यापासून खरं म्हणजे ज्यांनी पहिला आपण प्रश्न विचार सभेचे वृत्तांत सभेची हे वाचायला चालू, नोटीस वाचन चालू झालं होतं, त्यावेळेपासूनच दंगा करण्याचा त्यांनी तयारी केली आणि ते बरोबर नाही. मी त्याला सांगत होतो, आम्ही तुझ्या प्रश्नाचे उत्तर देणार आहोत, आम्ही काय पळून जाणारे नाही, असं त्याला वारंवार सांगत असताना सुद्धा शिवाजी खोत परत त्याच्यातून दंगा करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तरीसुद्धा सभासदांच्या हिताचा कारखाना हा चालू राहिला पाहिजे, कारखाना चालू झाला पाहिजे ह्या भावनेने सभासद एवढ्या मोठ्या संख्येने हजर झाले होते. हा कारखाना माझा आहे, कारखाना चाललाच पाहिजे, कारखाना व्यवस्थित चालला पाहिजे ही भावना ठेवून सभासद खूप संख्येने मोठ्या संख्येने होते. आणि त्यामध्ये गेल्या 2013 सालामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती झाली होती. त्यावेळीसुद्धा मुश्रीफ साहेबांना आम्ही मध्यस्थी घालून कारखाना आम्ही मुश्रीफ साहेबांच्याकडे चालवा, ब्रिक्स कंपनीला चालवा दिला. त्यानंतर 8 वर्ष ब्रिक्स कंपनीनं सुद्धा मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हा कारखाना चांगला चालवला गेला. आणि त्यानंतर आता गेल्या वेळीसुद्धा या कारखान्याला मुश्रीफ साहेबांनी, नामदार मुश्रीफ साहेबांनी आमच्या कारखान्याला 55 कोटी रुपये आपल्याला कारखाना चालू करण्यासाठी दिले. पण त्याचा विनियोग व्यवस्थित चालू होत नाही हे लक्षात आल्यानंतर आम्ही लोकांनी, आमच्या संचालकांनी सुद्धा बऱ्याच सूचना मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण त्याच्यातून दुरुस्ती नाही झाली असल्यामुळं ह्या वर्षीसुद्धा आमचा कारखाना हा चालू करण्यासाठी मुश्रीफ साहेबांनी साधारणतः 34 कोटीचं कर्ज आम्हाला KDC बँकेतून मंजूर केलेले आहे. आणि तो ठराव आम्ही साहेबांचा अभिनंदनाचा ठराव आपण ज्यावेळी मंजूर करण्याचा मानस केला आणि मांडला, त्यावेळी काही सभासद म्हणजे काही अमर चव्हाण यांनी त्या प्रश्नाला सुद्धा विरोध करण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे ज्या माणसाने हा कारखाना चालू व्हावा म्हणून 2 वेळा 2013 साली सुद्धा हा कारखाना चालू राहावा म्हणूनच मुश्रीफ साहेबांनी ब्रिक्स कंपनीला चालवाय दिला. आत्तासुद्धा 2 वेळ आम्ही निवडून आणण्यापासून ज्यांचा मोठा सहभाग आहे ते मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून हा कारखाना चालू आहे आणि हा कारखाना चांगला चालावा म्हणून ते सातत्याने आमच्यावर लक्ष देऊन आम्हाला कायम गायडन्स करत राहतात आणि कायम आर्थिक आम्हाला मदत करत राहतात. आणि त्यांचा अभिनंदनाचा ठराव आम्ही करत असताना काही लोकांच्या पोटात पोळी उठली आणि तो ठराव नामंजूर करा, नामंजूर करा. अरे ज्या माणसाने कारखाना चालू व्हावा आणि लोकांची भावना हा कारखाना चालू व्हावा ही भावना ठेवून इथे लोक जे सभासद आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी हा कारखाना चालू करण्यासाठी आम्ही तुमच्यासमोर विषय मांडत होतो.
परत रिक्वेस्ट करून परत पैसे मंजूर करून घेऊन व्यवस्थित कारखाना चालू करायसाठी साहेबांनी आम्हाला मदत केली. खरं काही लोकांना ते बघवत नाही आहे. आता का बघवत नाही आहे की कारखाना ही चांगलं चालून दाखवणार, साहेबांच्या पाठबळावर ही चांगलं चालून सभासद ऊस उत्पादक सभासदांना चांगला दर देणार हे माहीत झाल्यामुळं फक्त साहेबांच्या नावान गोंधळ करायचा. कारण मागच्या बॉडीत सुद्धा शेवटचं एक वर्ष बऱ्याच लोकांनी चालवायचा प्रयत्न केला. खरं काय केलं, काटामारी केली, कॅन्टरनं ऊस आणला, फक्त मलिदा खायचा धंदा केला, काही करायने फक्त साहेबांना बदनाम करायसाठी लोक करतात. कारण साहेबांची उंची यांना माहीत आहे, कुणावर बोलायचं साहेबांच्यावर का की यांची लायकीच नसल्यामुळे बोलायचं, मोठ्या माणसावर बोलून आपण फक्त श्रेय लाटायचं. सभा कालची व्यवस्थित चालू करायची होती. पहिल्यापासून खोत साहेबांनी त्याला विरोध करायला नको पाहिजे होता, लोकांचं ऐकून घ्यायला पाहिजे होतं. का आमचे अध्यक्ष साहेब काय सांगायल्यात, व्हाईस चेअरमन साहेब, हे ऐकायचं सुद्धा त्यांना हे नव्हतं. कारण ही सभा सगळी गोंधळ करून बाहेर घालवायची सगळे आणि नंतर आपण श्रेय घ्यायसाठी व्हिडिओ समोर यायचं, असं केलं तसं केलं सांगायचं, हे काय नाही.
आमचे मुश्रीफ साहेब यांनी शब्द दिला होता तालुक्यातल्या जनतेला, शेतकऱ्यांना, कामगारांना, हा कारखाना पुन्हा जोमानं आम्ही चालवू. आणि याच्याकरता खऱ्या अर्थानं आम्हाला एकमुखी लोकांनी निवडून दिलं. दिल्यानंतर सुद्धा मुश्रीफ साहेबांनी 55 कोटी आमच्या दुसऱ्या सीझनला 55 कोटी रुपये आम्हाला ताबडतोबीनं दिले. आणि ताबडतोबीनं एक वर्षभर आम्ही पहिल्यांदा एक सीझन मेंटेनन्स सगळी कामं करून घेतली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचं आता कामकाज सगळं सुरू झालेलं आहे. आता हे सगळं चालू झालेलं असताना आत्ताचा उद्याचा सीझनसुद्धा चालू करत असताना ह्यालासुद्धा 35-40 कोटी रुपयेसुद्धा लागणारे ते सुद्धा KDCच्या माध्यमातून दिले गेले. आणि हे दिलेलं असताना सुद्धा पुन्हा आता काल काही आमच्या मित्रांनी सांगितलं की मुश्रीफ साहेबांनी लेट पैसे दिले. या बोलण्याला पूर्णपणे चुकीचं ते बोलतायत. कारण का ह्याच्यापूर्वी आमचे आदरणीय डॉक्टर शापता मुश्रीफ साहेबांना आम्ही बोर्ड जाऊन सगळे आम्ही मंडळी भेटलो. भेटल्यानंतर पुन्हा 35-40 कोटी रुपये त्यांनी दिले. आणि आता आज पुन्हा त्या कारखान्याची जोमानं चाकं फिरणार हे लक्षात आल्यानंतर ही आमची मित्रमंडळी काय करतायत की जनतेमध्ये दिशाभूल करतायत. त्यांना केवळ हा कारखाना चालू होऊ नये याच्याच करता त्यांना हे पोटात पोटशूळ उठलेला आहे.
सर्वसाधारण सभेमध्ये काही मंडळींनी या ठिकाणी आम्ही अभिनंदनाचा ठराव केला असता असं अभिनंदनाच्या ठरावाला विरोध केला. माझी विनंती अशी राहणार आहे की एक लोकप्रतिनिधी म्हणून या विभागातला सहकारी साखर कारखाना सहकारावर चालला पाहिजे ही भूमिका घेणं काय त्यांचं चुकीचं नाही. लोकप्रतिनिधी म्हणून घेतलेली ही भूमिका त्यांची योग्यच आहे. साहेब, तुम्ही जी भूमिका घेतलात त्या भूमिकेला न्याय द्यायची भूमिका आम्ही सर्वजण संचालक मंडळ या ठिकाणी घेऊ आणि आता जे काय आपण कर्ज उपलब्ध करून दिलं आहे त्या कर्जाच्या माध्यमातून या ठिकाणी या कारखान्याचे जे घटक आहेत त्यामध्ये कारखान्याचे कामगार असतील, तो कारखाना जर सुरळीत आज जर काम करायचं असेल तर कामगार खुश राहिले म्हणून या ठिकाणी 5 पगार या ठिकाणी आम्ही पहिल्या टप्प्यात दिले आहेत. त्याचबरोबर या कारखान्याची ऊस तोडणी उडणी आली पाहिजेत या भूमिकेतून 5 लाख प्रमाणे या ठिकाणी सर्व ऊस वाहतूकदारांना या ठिकाणी आपण 5 लाखाप्रमाणे ॲडव्हान्स दिला आहे. त्याचबरोबर लवकरच या ठिकाणी दसरा झाल्या झाल्या त्या ठिकाणी त्यांना कमिशन देखील द्यायची भूमिका आमची सर्व संचालक मंडळाची आहे. त्याचबरोबर हे सगळे करत असताना कारखान्याला कच्चा माल आला पाहिजेत आणि आपला सभासद सुखी राहिला पाहिजे, उत्पादक सुखी राहिला पाहिजे या पद्धतीनं कालच्या सर्वसाधारण सभेत या ठिकाणी ऊस उत्पादक सभासदाला किंवा ऊस वाहतूक केलेल्या सभासदाला या ठिकाणी 50 किलो आणि अनुत्पादकाला 25 किलोची भूमिका देखील आम्ही या ठिकाणी घेतली आहे. कालची सभा जर बघितलात तर अतिशय आतापर्यंतच्या सभामध्ये उत्साहामध्ये सभा ही या ठिकाणी पार पडली आहे.
सहकारी साखर कारखाना गडहिंग्लज या कारखान्याची 53वी वार्षिक सर्वसाधारण सभा काल पार पडली आणि बहुसंख्येनं सभासद आले होते, ऊस उत्पादक सभासद आले होते आणि त्यात ते चालवण्यासाठी दुसऱ्या टर्ममध्ये आमदार मंत्री मुश्रीफ साहेबांनी आर्थिक मदत केली आणि त्यामुळंच कारखाना चालू शकला.
जवळजवळ 98 ते 99% सभासदांनी त्याला मंजुरी दिलेली आहे. काल त्या सभेला मी सभासद म्हणून मी उपस्थित होतो आणि सुरुवातीला आम्ही शांत होतो. काही विचित्र मंडळींनी अचानकच दंगा सुरू केला. का दंगा सुरू केला मला माहिती नाही. त्यांच्या पोटात काय पोटशूळ आहे तेही मला माहीत नाही. मी एका संस्थापकीय घराण्याचा वारसदार आहे. माझ्या आजोबांनी नलवडे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून कारखाना उभा केलेला आहे. पूर्वभाग अजिबात ओपन होत नव्हता. विरूपाक्षांना शिरकोळ्यांच्यामुळं फक्त पूर्वभाग ओपन झाला आणि कारखान्याला पैसे आमच्या आजोबांनी रात्री 1 वाजता बँक उघडून आमच्या शेवटचे पैसे आमच्या आजोबांनी भरलेले आहे. त्यानंतर प्राध्यापक सुभाष शिरकोळे यांनी 33% कारखान्याचा जो बोनस दिला तो सुभाष शिरकोळेंच्यामुळे मिळाला, हे सगळ्या कारखान्यांना मला माहीत आहे. काल मी सभासद बनून उपस्थित होतो. माझा नेता आणि महाराष्ट्राचा आमचे नेते मुश्रीफ साहेबांचा ठराव मांडल्यानंतर आम्ही त्याचा जोरदार जोरदार टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन केलं व काही किरकोळ मंडळींना याचं पोटशूळ उठलं. का पोटशूळ उठलं आम्हाला माहीत नाही. आणि त्यांनी मुश्रीफ साहेबांच्यावरती टीका केली. टीका करणाऱ्यांनो, तुम्ही स्वतःची आधी पात्रता तपासा. त्याचं नाव महाराष्ट्रात आहे. साहेबांच्या मनात नसतानाही 13ला साहेबांनी कारखाना घेतला. हा वस्तुस्थिती आहे. साहेबांना हा कारखाना नको होता.
साहेबांनी फक्त गडहिंग्लज कारखान्याचं चाक चालावं म्हणून हा कारखाना घेतला आणि इथल्या स्थानिक राजकारणाला कंटाळून शेवटी तो कारखाना सोडला. आणि कारखान्याला मुश्रीफांनी वाटोळ म्हणणाऱ्यांनी 2001 पासून 2013 पर्यंत ज्यानं वाटोळ केला त्याचंही नाव घ्याय ना, त्याचं नाव घ्यायला तुला का कमी होतंय? त्याचा जो चेअरमन होता त्याचं नाव घे ना तू. मुश्रीफ साहेबांनी पैसे दिले, मुश्रीफ साहेबांनी लोक चाकं फिरवली, मुश्रीफ साहेबांनी अक्षरशः कारखाना पूरस्थितीवर आणला, त्याच्यावर तुम्ही टीका करताय. तुमची पात्रता नसताना 55 कोटी साहेबांनी दिले इलेक्शन झाल्यानंतर, परत आणि आता 50 कोटी दिले. चेष्टा आहे काय हो? अशा अडचणीत असलेल्या कारखान्यांना कशासाठी दिले? कारखाना बंद पडण्यासाठी पैसे दिले. मुश्रीफ साहेबाचं नाव महाराष्ट्रात आहे. मुश्रीफ साहेबाच्या खाली कोण कोण पाया पडतात ते आम्हाला माहीत आहे. तुमची पात्रता नाही.
आणि उत्स्फूर्तपणे सभासदांनी आणि कामगारांनी ह्या ठरावाला मंजुरी दिली. आणि अमर चव्हाणांनी नंतर पत्रकार परिषदेमध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांच्यावर टीका केली. आमचे अमर चव्हाण मित्र आहेत, मला त्यांना सूचना द्यायची आहे किंवा एक मित्रत्वाचा सल्ला द्यायचा आहे. एखाद्या गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आणि सर्वसामान्य जनतेच्या पाठबळावर ग्रामपंचायतीपासून पंचायत समितीपासून जिल्हा परिषद, जिल्हा परिषदपासून आमदारकी, आमदारकीपासून मंत्रीपद, सर्वसामान्य गोरगरीब जनतेनं 25 वर्ष सातत्यानं आमच्या नेत्याला निवडून दिलेलं आहे. आणि 19 वर्ष, 25 वर्षामध्ये 19 वर्ष आमचा नेता मंत्री आहे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये. आणि बाबा तुझी पात्रता नाही आहे की आमच्या नेत्यावर बोलण्याची. इथून पुढं आमच्या नेत्यावर बोलताना भान ठेवून बोलावे. इथून पुढं आमच्या नेत्यांना बोलताना भान ठेवून बोलावे.